भाजपाने आगामी लोकसभा निवडणुकांसाठी एकशे पंच्याण्णव उमेदवारांच्या नावाची घोषणा केली. त्यानंतर राजकीय पक्षांनी सभांचा धडाकाच सुरू केला. Maharashtra त एकाच दिवशी विविध मेळावे आणि कार्यक्रमांच्या माध्यमातून उद्धव ठाकरे, अजित पवार, प्रकाश आंबेडकर आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंच्या जाहीर सभा झाल्याचं दिसून आलं. शिवसेना उबाठा प्रमुख उद्धव ठाकरे यांनी नवी मुंबईतील पनवेल येथील सभेतून भाजपासह शिंदे गटावर जोरदार हल्लाबोल केला. मुख्यमंत्री शिंदेंवर बोचरी टीका करताना आपण डोकं खाजवतो ते दाढी खाजवतात असंही ठाकरेंनी म्हटलं. सध्याची लढाई पंतप्रधान नरेंद्र मोदींविरुद्ध नसून हुकुमशाही विरुद्ध लोकशाही अशी लढाई असल्याची टीका उद्धव ठाकरे यांनी पनवेल येथील सभेत केली. पक्षाच्या पनवेल शहरातील मध्यवर्ती कार्यालयाच्या उद्घाटनादरम्यान आयोजित सभेत ते बोलत होते. यावेळी ठाकरे यांनी भाजपवर सडकून टीका केली. देशात पुन्हा चुकून भाजपची सत्ता आली तर ही निवडणूक शेवटची निवडणूक असल्याचे त्यांनी म्हटले. भाजपला सत्तेत येणार असल्याचा एवढाच आत्मविश्वास आहे तर मग फोडाफोडी कशाला करता? अयोध्या विमानतळाचे नामकरण करण्यात आले तर नवी मुंबई विमानतळाला दिबांचे नाव अद्याप दिले नाही. यासह अनेक प्रश्न उद्धव ठाकरे यांनी उपस्थित केले. यावेळी एकनाथ शिंदेंवरही त्यांनी निशाणा साधला. त्या गद्दारांच्या नायकालाही विचारा, आपण डोकं खाजवतो ते दाढी खाजवतात. स्वतःची दाढी स्वतःच खाजव, कारण पैसे खूप आहेत. दाढी खाजवायलाही भाड्याने माणसं ठेवली असतील तर मला माहिती नाही, असे म्हणत उद्धव ठाकरेंनी एकनाथ शिंदेंवर हल्लाबोल केला. मावळ लोकसभेसाठी संजोग वाघेरे पाटील हे उमेदवार असल्याचे देखील अप्रत्यक्षरित्या उद्धव ठाकरेंनी सांगितले. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे नेते संजय राऊत यांनी देखील भाजपवर टीका केली. भ्रष्टाचारी, बलात्कारी आणि तडीपाऱ्यांचा पक्ष हा भाजप आहे. या भाजपला Maharashtra च्या मातीत गाडण्याची आवश्यकता असल्याचे शिवसेनेचे राऊत म्हणाले. यावेळी शेकापचे आमदार जयंत पाटील, माजी आमदार बाळाराम पाटील, जिल्हाप्रमुख शिरीष घरत, बबन पाटील, संजोग वाघेरे आदींसह शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. शिवसेनेचे मावळ लोकसभा मतदारसंघाचे खासदार श्रीरंग बारणे यांच्या पनवेल शहरातील कार्यालयाच्या बाजूलाच शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे नवीन कार्यालय सुरू करण्यात आल्याने भविष्यात दोन्ही शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांमध्ये या ठिकाणी खटके उडण्याची शक्यता आहे.
आजच Smart Maharashtra News चॅनलला सबस्क्राईब करा.